चपल आता.
ए चपला ठेवायचं, ए बूट ठेवायचं.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका Blog व्हिडिओमध्ये. आशा करतो की सर्वजण मस्त मजेत आणि आनंदित असाल. तर मित्रांनो, मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर मंडळी, आजचा व्हिडिओ खूप मस्त आणि इंटरेस्टिंग होणार आहे. आज मकर संक्रांत असल्यामुळे आमचं काम आज बंद आहे, त्यामुळं आज आम्ही टोळीवरील गडी गडी मिळून इथं एक देवस्थान आहे चाळकापूर, उंच टेकडीवर एक मारुतीचं मंदिर आहे, तिथं आम्ही आता जाणार आहोत दर्शन घेण्यासाठी. तिथं गेल्यानंतर ते मंदिर कसं आहे काय नाही तेथील मी सर्व जे लोकेशन आहे ते मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला थोडे स्किप करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तिथलं मी पूर्ण देवस्थान तुम्हाला दाखवणार आहे. तर आज बाया ह्या टोळीवरच राहणार आहेत आणि फक्त आम्ही गडी गडी तिकडे देवाला दर्शन करण्यासाठी जाणार आहोत. बाया घरी म्हणजे आज सणाचा म्हणजे स्वयंपाक करण्यासाठी घरी राहणार आहेत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओला थोडे स्किप करू नका. चला तर मग निघूया आपण. तर मंडळी, आता आम्ही रस्त्यानं चाललो, इथून गावामध्ये चलत जायचं आहे आणि त्या गावातून ऑटो लागते चाळकापूरला जाण्यासाठी. ही पाऊलवाट आहे. तर ह्या रस्त्यानं शेळ्या आल्यात, पाहू शकता.
बापा मी पाय दुखी बापा असं बाबा.
तुम्हारे को लेट होता भैया.
तर मंडळी, हे आहे hanuman मंदिर. इथं आता बघू आपण दर्शन वगैरे करू.
वो पानी का देव कहाँ है? पानी में है कि कौन देव? chalkapur पानी में.
क्या है पानी में?
देव देव पानी में है.
ए चपला ठेवायचं, ए बूट ठेवायचं.
मोबाईल आली.
अरे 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 बाबा बाबा वर फार लांब होईल.
तर मंडळी पाहू शकता इथं वानर.
हे खाली दुकानं वगैरे आहेत. तर चला, माणसं गेलीत पुढे दर्शन करण्यासाठी, मी पण निघायला लागलो आता त्यांच्या पाठीमागं. गाड्या कालच घेतल्यात. आणि चला, ह्या ठिकाणी इथं पास भेटते, इथून पास घ्यावी लागते वाटतंय.
नको ना आपण पुढे
तर आत्ता आतमध्ये चाललो आम्ही. हातच पूर्ण नाही तुला. तर मंडळी, हे अशा प्रकारे मंदिर होतं. आतमध्ये तेवढी काही शूटिंग काढू दिली नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला बाहेरून दाखवत आहे. तर आतमध्ये फोटो वगैरे काढायचा अलाउड नाही.
इथं दगड दगड कसे फिरते.
चला,
जय गणेश.
तर एकदम असं शांत वातावरण आहे इथं. हे मारुतीचं मंदिर आहे, तुम्ही बघितलं असेल मध्ये मारुती. इथूनच टाका ना.
तर आता आमचे दर्शन ते झाले, तर आम्ही बाहेर निघालो आता. इथं प्रसाद भेटतंय, इथं नारळ वगैरे फोडून देतात. तर मंडळी इथं नारळवाल्यांना शूटिंग काढू दिली नाही, कारण ते पैसे घ्यायलेत नारळ फोडण्यासाठी, आपल्याला स्वतःला नारळ फोडू देईनात, त्याच्यामुळं मी शूटिंग बंद केली तिथं. तर हे पाहू शकता असं इथं मारुतीचं मंदिर आहे, hanuman मंदिर. आणि ह्या इथे आतमध्ये जेवण असतंय, भात आणि वरण. तर मंडळी आता जेवण वगैरे करून आम्ही आता आलो प्रसाद खाऊन. भात आणि कढी भेटते तिथं, ते खाल्लंय आता सगळ्यांनी. आणि इथं कुणी आता हातातलं वगैरे ते घ्यायला लागलेत प्रसाद. दुकान आहे तिथं साईडनं, पाहू शकता. आणि हे प्रवेशद्वार आहे, तिथून आपण आतमध्ये आलो होतो. तर मंडळी तिथलं दर्शन झाल्यानंतर आम्ही पुन्हा गेलो त्या टेकडीवर एक महादेवाचं मंदिर आहे. त्या चाळकापूरपासून थोडं पुढं गेलं की ते मंदिर लागतं ह्या उंच टेकडीवर. रिक्षाने तिथं गेलो आणि तिथून आता ह्या पायऱ्या चढून वरती त्या मंदिरावर आपल्याला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे मध्ये कोणता देव आहे, कसं मंदिर आहे, काय नाही ते. माझीसुद्धा इथं नवीनच वेळ आहे येण्याची. तर चला आता आपण वरी जाऊया. पायऱ्या पाहू शकता, व खूप जास्त पायऱ्या आहेत चढण्यासाठी. आणि कसलं भारी असं लोकेशन दिसायला लागलंय. तर इथं मी व्हॉइस ओव्हर का करतोय, कारण इथं स्पीकरमध्ये गाणी चालू आहेत आणि त्याच्यामुळं माझा आवाज पूर्णपणे येणार नाही, म्हणून मी व्हॉइस ओव्हर करतोय. तर हे गणपती पाहू शकता, असा पाषाणाची मूर्ती आहे काळ्या आणि खूप छान अशी मूर्ती आहे तिथं बसवलेली ती. त्याच्यानंतर झाला आपण लगेच वरी आलो मंदिरापाशी, थोड्या पायऱ्या चढल्या की.
तर हे पाहू शकता, इथं हनुमानाची केवढी अशी मोठी मूर्ती उभी आहे. गदा आणि खूप सारे लोक इथं आज संक्रांत असल्यामुळं दर्शनासाठी आलेले आहेत. आम्ही सुद्धा चला म्हणलं संक्रांतीचं दर्शन घेऊन येऊ म्हणून ह्या देवाला आलता इकडं. तर सगळ्या बायांनी ते दर्शन घेतले. तर पाहू शकता केवढी मोठी मूर्ती आहे मारुतीची. इकडं हे हा डोंगर म्हणजे पर्वत घेऊन चाललेलं ती सुद्धा मूर्ती आहे इथं. आणि खूप उंच टेकडीवर हे अशा प्रकारे इथं मंदिर आहे. खूप छान असं निसर्गरम्य वातावरण आहे. तर इथं महादेवाची मूर्ती आहे ह्या पत्राच्या ह्याच्यामध्ये, दाखवतो तुम्हाला मी, पाहू शकता. आणि हे लिंग आहे, त्याच्यावर पैसे ठेवले की ते फिरतंय म्हणून, म्हणजे आपण मनातली इच्छा बोलायची त्यावेळेस ते फिरतंय. हे नंदी आणि हे आमचे गाडी मालक दर्शन घ्यायलेले. हे आमच्याच टोळीतले लेबर लेकरं आहेत, बाया, ते फोटो वगैरे काढायला लागल्यात देवापुढे. तर चला तुम्हाला दाखवतो मध्ये कोणता देव आहे ते. तर हे पाहू शकता आतमध्ये मला वाटतंय महादेव आणि देवी. त्या देवीचं नाव मला माहिती नाही. हे चाळका देवी म्हणून असं. आणि मंडळी ह्या लिंगावर पैसे ठेवले की ते आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि ते लिंग असं फिरतंय म्हणा उजव्या साईडला. तर ह्या एका मामानं ट्राय केलाय पैसे ठेवून, बघूया आता फिरतंय का.
लय गरगरा फिरतो महादेव महादेव कशी घ्या महादेव.
हम्म. त्यांची काही इच्छा पूर्ण व्हायची दिसा नाही मला, ते काही फिरलं नाही. तीन चार मिनिट आम्ही तिथं टाईम घातला पण ते फिरलं नाही. शेवटी त्यांनी पैसे घेतले आणि त्या पोराला म्हणले जा जाऊन देवाच्या पेटीमध्ये टाकून ये. त्याच्यानंतर त्यांची बायको आली, त्यांनी मस्त महादेवाचं दर्शन वगैरे घेतलं आणि त्यांनी पण एकदा ट्राय मारला. आता पैसे टाकले मध्ये आणि ठेवला हात.
त्यांचं पण तीन चार वेळेस तसंच झालं, फिरलं नाही काही नाही. मला वाटतं ते हातानं फिरवावं लागतंय का मनानं फिरतंय की मला तर काही कळलं नाही किंवा काही कळालं नाही, पण फिरलं नाही ह्यांचंसुद्धा, म्हणजे ह्यांची बी इच्छा पूर्ण होणार नाही. पाहू शकता ते काही फिरलं नाही. त्या मोप मनातले मनात काय म्हणू लागले की ओम नमः शिवाय, ते काही मला कळालं नाही, पण झालं नाही त्यांच्यासुद्धा हातानं. तर हे अशा प्रकारे मंदिर आहे पूर्ण, पाहू शकता. माता चाळकेश्वरी देवीचं हे मंदिर आहे, तिथं नाव आहे. आणि दर्शन वगैरे करून आमची माणसं मंदिराच्या वाट्यावर बसलेत. हे साईडला असले दगड आहेत लाल मातीचे उंच कड्यावर, आणि हे वरून खाल्लं लोकेशन आहे शेत आणि ते chalkapur गाव. तर मित्रांनो, आम्ही आता दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही आता निघालो खाली रिक्षाकडे जाऊ लागलो आमच्या, कारण आता टोळीवर निघायचं होतं. तर आमच्या ह्या बाया नगुरी रचित होत्या, काय नवस बोलून नगूर रचायची म्हण, ती पूर्ण होती. त्या ट्राय करू लागल्या, मी पण केली. आणि मग असं करीत करीत आम्ही आमच्या रिक्षापाशी. तर मंडळी, आता देवदर्शन करून आम्ही आता घरी चाललो, म्हणजेच टोळीवर चाललो, रस्त्यानं आहोत. रिक्षा तिथपर्यंत जात नाही, पाऊल वाट आहे. तर चला आता सक्रातरीचा स्वयंपाक वगैरे चालू असेल टोळीवर, तिथं गेल्यानंतर पण दाखवतो तुम्हाला. मंडळी, ही जोडी आमच्या टोळीतली आहे, पल्सर गाडी टोळीहून ढकलीत आणली आहे दीड किलोमीटर अंतरावर, तिला नीट करा नेण्यासाठी.
शंभर नाही, किती दिले पैसे तुमचे बोल?
रस्त्यामध्येच भेटलेत टोळीवर जाता जाता.
त्या बोल किती काल ऐकू गेलं माहित नाही, दोन हजार रुपये.
पाकिट आहे तर. ती चोरून घेतले म्हणा. बाबे मला आता हे. बघू त्या तुमच्या हे. माय बघ तिथं. मग आंघोळ लावल्या होते. पडले वहिनी.
तर मंडळी, आता वाजलेत सहा, दिवस मावळलाय आणि सक्रातरीचा स्वयंपाक चालू आहे, पोळ्या वगैरे बाया बावसायल्यात. आणि इथं आमचा भोग लावायला पण चालू आहे, गाडी मालक बसले उघडं होऊन.
आओ एक जाळ काय आई म्हणते.
तर मंडळी, बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.